आहेत म्हणजे एकाच नोकरीचे की अजूनही आहे?
नाही, तुम्ही आता जरी बघितलं तर काही ग्रामसेवक आहेत, काही कृषीवाले आहेत, कुणी वेगवेगळ्या विभागाचे आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जेवढे विभाग आहेत त्या सर्व विभागाचे कर्मचारी आहेत, कारण पेन्शन हा सर्वांचाच विषय आहे, त्याच्यामुळे सर्वांना पेन्शन पाहिजे. सर्व डिपार्टमेंटचे कर्मचारी आपल्या सरकार कुठलेही असो ते कर्मचाऱ्यांचं कधीच नसतं. कर्मचाऱ्यांना नेहमी संघर्षातूनच जे काही मिळालं आहे, कुठल्या व्यक्तीचा कुठल्या विचारधारेचा काही विरोध नाही. आम्ही फक्त जुन्या पेन्शनसाठी उभे आहोत आणि आमची एकमेव मागणी जुनी पेन्शन. मला पूर्ण खात्री आहे की लाखोच्या संख्येनं तिथं जनसमुदाय उपस्थित आहे आणि नागपूर ते मुंबई अशी एक यात्रा आपण पेन्शन साठी काढत आहोत, vote for O P S संकल्प यात्रा.
तर एक सांगा की आपण ही जुनी पेन्शनची संघटना उभी केलेली आहे, तर यामध्ये एकच याचे लोक आहेत म्हणजे एकाच नोकरीचे की अजूनही आहे?
नाही, तुम्ही आता जरी बघितलं तर काही ग्रामसेवक आहेत, काही कृषीवाले आहेत, कुणी वेगवेगळ्या विभागाचे आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जेवढे विभाग आहेत त्या सर्व विभागाचे कर्मचारी आहेत, कारण पेन्शन हा सर्वांचाच विषय आहे, त्याच्यामुळे सर्वांना पेन्शन पाहिजे. सर्व डिपार्टमेंटचे कर्मचारी आपल्या सोबत आहेत. आता अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस फेब्रुवारी आयोजित केलेला आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की लाखोच्या संख्येनं तिथं जनसमुदाय उपस्थित राहील.
पण आपण मोर्चे काढत आहोत, त्यानंतर आंदोलने सुद्धा करत आहोत, एका जागी बसून उपोषणही मांडत आहोत, पण तुम्हाला काय वाटतं याचं निराकरण होईल की नाही?
नाही, आमचं काम आहे संघर्ष करणं. आपण जर संघर्षच केला नाही तर त्याच्यामध्ये काहीच होणार नाही. सरकारला जर आपल्या म्हणणं ऐकवून घ्यायचं असेल, सरकार असं ऐकतच नाही, त्यांना संघर्षाचीच भाषा समजते. जेव्हा आपण मोर्चे करतो, आंदोलनं करतो, तेव्हा ते आपल्याला चर्चेला बोलवतात. म्हणून आपलं काम आहे आंदोलन करणं, संघर्ष करणं. सरकार याच्यावर निश्चित विचार करताय. मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये, पुढच्या अर्थसंकल्प म्हणजे जे आता होणार आहे त्या अधिवेशनामध्ये जुनी पेन्शनची घोषणा करू असे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे, सभागृहामध्ये जाहीर केलेलं आहे. म्हणून सरकार आपली दखल घेतच आहे, परंतु पाहिजे तसं काम ते फास्ट करत नाही, लवकर करत नाही, त्याच्यामुळे आपण ही यात्रा काढत आहोत.
त्यावर आपला कितपत विश्वास आहे आणि आपल्याला जे काही बडे व्यक्ती येऊन भेट देऊन जातात तर ते व्यक्ती आपल्याला काय सांगतात आणि या वर्तमान सरकारबद्दल काय म्हणाल?
नाही, सरकार कुठलंही असो ते कर्मचाऱ्यांचं कधीच नसतं. कर्मचाऱ्यांना नेहमी संघर्षातूनच जे काही मिळालं आहे ते मिळालेलं आहे. आणि जे बडे व्यक्ती येऊन इथं बोलतात ते त्यांचा वैयक्तिक स्वार्थ आहे, ते कुठल्या ना कुठल्या विचारधारेशी, कुठल्या ना कुठल्या पक्षाशी जोडलेले आहेत, त्याच्यामुळे ते त्यांच्या पद्धतीनं विचार आपले मांडतात, त्यांच्या विचार त्यांना लखलाभ आहेत. आम्हाला कोणाचा, कुठल्या पक्षाचा, कुठल्या व्यक्तीचा, कुठल्या विचारधारेचा काही विरोध नाही. आम्ही फक्त जुन्या पेन्शनसाठी उभे आहोत आणि आमची एकमेव मागणी जुनी पेन्शन योजना लागू करा.